तर आता आपण vastushastra आणि इंटिरियर ह्या दोघांचं कनेक्शन, इम्प्लिमेंटेशन, म्हणजे खरं आपल्याला घरामध्ये जेव्हा ते दोन गोष्टी सामावून घ्यायच्या आहेत की मला पाहिजे आहे की माझं घर छानही दिसावं आणि आत्ताच्या ट्रेंडनुसारही असावं आणि थोडं वास्तुशास्त्रही असावं, म्हणजे कारण हा म्हणजे मला तर आनंदी राहायचंच आहे, मला माझ्या घरातल्यांना सगळ्यांना आनंदी बघायचंच आहे.
हं. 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 बरोबर.
तर असं म्हणतात ना की vastushastra करेक्ट असेल, आपलं घर करेक्ट जागेवर, करेक्ट दिशा खूप महत्वाची आहे.
हां. बरोबर.
तर ते एक्झॅक्टली त्या दोन गोष्टीचा एकत्र कसं करू शकतो आपण?
काय करू शकतो ते. सो अगदी बरोबर, जसं तुम्ही आत्ता सुरुवात केली आणि बोललात, की सगळ्यांना आनंदी राहायचंय.
हो.
बरोबर. सी, मी थोडंसं फिलॉसॉफिकल बोलेन आणि मग आपण पुढे जाऊ.
हं. चालेल.
सो जीवन हे नथिंग बट की compilation of some events basically.
हं. हं.
काही चांगले इव्हेंट्स, काही बॅड इव्हेंट्स, काही मोठे इव्हेंट्स, काही छोटे इव्हेंट्स बेसिकली.
हं. हं. हं.
सो शेवटी काय आहे, सगळा जो सामान्य हा परिवार आहे किंवा मानवजाती आहे, ती शेवटी ह्याच्यासाठीच खटाटोप करत आहे की माझ्या लाईफचा एक्सपिरियन्स सुरळीत व्हावा, छान व्हावा, सुखमय व्हावा, दुःखमय कमीत कमी राहावा, यासाठी सगळे परफेक्शनकडे धावत असतात बेसिकली.
हं. हं. हं.
सो वास्तुशास्त्राची जी नियमावली आहेत की ज्याच्यामुळे बेसिकली vastushastra म्हणजे कसं आहे की निसर्गाचा आणि त्या आवरणाचा, म्हणजे त्या स्पेसचा किंवा घराचा, त्याचा आणि आपल्या नेचरचा आपण एकमेकांना संबंध जोडतो.
हं. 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 बरोबर.
वास्तुशास्त्रात तो संबंध जोडतो.
हं.
जसं वास्तुशास्त्रात जे पण डिरेक्शन्स आहेत, जे पण दिशा आहेत, त्या त्या दिशेमधून त्या त्या क्वालिटी ऑफ लाईट तशी येते, म्हणजे लाईटची क्वालिटी त्या पद्धतीने येते, एअरची क्वालिटी त्या पद्धतीने येते.
हं. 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 हं.
म्हणून त्या पद्धतीने की पूर्वेला सूर्य उगवतो तर पूर्व थोडी ओपन पाहिजे, तिथून एंट्री पाहिजे, सो that सूर्याचा उजेड आतपर्यंत येईल.
हं.
पण आता ते प्रत्येक वेळेस तर सगळीकडे हे पॉसिबल नाहीये.
हं.
आत्ताच्या जीवनामध्ये फ्लॅट सिस्टीम्समध्ये, अपार्टमेंट सिस्टीम्समध्ये हे पॉसिबल नाहीये.
हं. हं.
मग काय पॉसिबल आहे ते करू शकतो, तर आपल्याला इंटिरियर हे पॉसिबल आहे की आपण अंतर्गत रचना करत असताना थोडेफार जेवढे पण वास्तुशास्त्राचे एक समजा हजारो नियम असतील, तर त्यापैकी काही गोष्टी तरी आपण वापरून इंटिरियर जर केलं तर interior will act like a remedy.
हं. बरोबर. हं. हं.
जर त्या फ्लॅट सिस्टीममध्ये काही दोषाज असतील तर त्या दोषाचा जो काही परिणाम आहे, त्याची इंटेन्सिटी जी आहे, तीव्रता जी आहे, ती आपल्याला थोडंसं कमी करण्यासाठी म्हणून आपण इंटिरियरमध्ये वास्तुशास्त्राच्या काही गोष्टी आपण वापरू शकतो, की ज्याच्यामुळे आपल्याला त्या घरात राहताना एक सूदिंग फील देईल, कम्फर्टेबल फील देईल किंवा आपल्याला छान वाटेल बेसिकली.
हं. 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 हं, हं.
जसं बरेच लोक म्हणतात ना की इंटिरियर कशासाठी करतात, की घरात गेल्यानंतर मला छान वाटावं, मला असं धावपळीच्या जीवनामधून, ट्रॅफिकमधून, आवाजामधून, ते नॉईज पोल्युशनमधून मी यावं आणि छानपैकी म्हणजे छानपैकी राहावं घरामध्ये आणि मला आल्या आल्या वाव असं वाटावं की ओके शांत वाटतंय किंवा मस्त वाटतंय, ह्याच्यासाठी ॲक्च्युली आपण इंटिरियर करतो.
छान वाटावं. हं. हं. हं, हं. बरोबर.
मग तेच जर आपण थोडेफार वास्तुशास्त्राचे काही नियम त्याच्यासोबत जोडले तर फक्त तुम्हाला छान वाटणं हे टेम्पररी राहणार नाही.
जोडले. हं. हं.
तुमच्या बॉडीवरती सुद्धा त्याचा, तुमच्या मनावरती सुद्धा, तुमच्या विचारांवरती सुद्धा त्याचा परिणाम होईल कालांतराने.
हं. हं. हं.
बघा, पी हळद हो गोरी असे कुठलेही शास्त्र प्राचीन काळात आपल्या ऋषीमुनींनी लिहिलेले नाही. की असं जे आजकाल आपण म्हणतो ना की लगेच इन्स्टंट पाहिजे, इन्स्टंट मॅगी, इन्स्टंट गोष्टी, तसं वास्तुशास्त्रात नाही, आयुर्वेदाशास्त्रात नाही, योगशास्त्रात नाही.
इन्स्टंट. हं, हं. नाही. हां. नाही.
You have to be consistent.
हां.
Same तसंच आहे की इंटिरियर हे इन्स्टंट तुमचं होतंय, पण त्याच्यासोबत जर तुम्ही थोडंसं वास्तुशास्त्राच्या काही गोष्टी जोड घेतलं तर एक वेगळ्या प्रकारचा अनुभव त्या घरात कालांतराने, म्हणजे त्या घरात राहताना 10 वर्ष, 15 वर्ष, त्याच्यानंतर हळूहळू तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसायला लागतो.
हं. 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 हं.
म्हणून आत्ताच्या काळाची गरज वास्तुशास्त्राप्रमाणे इंटिरियर करायची ही गरज आली. सो मी जसं सांगत होते की आता प्रत्येकजण तर वास्तुशास्त्राच्या प्रिन्सिपल्सनुसार किंवा त्या शास्त्रानुसार सगळ्या गोष्टी बांधू नाही शकत.
हं. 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 बरोबर.
मग ते बंगलो असो किंवा ऑफिसेस असो किंवा फ्लॅट्स रादर, आपण बांधू शकत नाही.
हं. हं.
हे लिमिटेशन्स आल्यामुळे त्या लिमिटेड ह्याच्यामध्ये आपण काय सोल्युशन्स काढू शकतो?
हं. हं.
तर इंटिरियर करत असताना या शास्त्राचा जर वापर करून आपण इंटिरियर केलं तर ह्यानी over the period of time, म्हणजे काही कालांतराने हळूहळू त्या घरामध्ये, त्या इंटिरियर केलेल्या, वास्तू इंटिरियर केलेल्या त्या घरामध्ये जेवढे पण लोक राहत आहेत त्यांना त्याचा परिणाम हळूहळू जाणवायला लागतो बेसिकली.
हं. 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 जाणवायला लागतं. हां.
कारण की जसं की एक्झाम्पल सांगते की जर आपण एखादा कलर समजा काळा असेल किंवा लाल असेल, जनरली तुम्हालाही माहिती आहे की लाल कलर हा डेंजरसाठी लावला जातो.
हं. हं. करेक्ट.
सो तसंच जसं आपण इंटिरियरमध्ये सगळीकडे समजा खूप ठिकाणी लाल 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 केलं तर घरात आल्यानंतर एक प्रकारचं एक थोडंसं आपल्याला हळूहळू विचारांमध्ये ना आपला थोडासा बदल घडतो, थोडासा रागीट स्वभाव वाटू शकतो किंवा थोडासा डिस्टर्ब्ड आपल्याला जाणवतो.
हं, हं. हं. हं.
म्हणजेच काय की कलरचा, किंवा तिथे असलेले शेप्स, तिथे असलेल्या लाईट्स, तिथे असलेले जे पण बाकीचे फ्लोरिंग असेल, एलिमेंट्स असतील किंवा मटेरियल्स असेल, त्याचा प्रत्येकाचा आपल्या लाईफवरती परिणाम होतोय.
त्या कलरचा अभाव आपल्यावर पडतो. हं. एलिमेंट्स आहेत. हं. हं. बरोबर.
जर लोखंड असेल तर त्याचा परिणाम होतोय, जर लाकूड आहे तर त्याचा परिणाम होतोय. मग तेच जर गोष्टी आपण एवढं टाइम, एनर्जी, मनी इन्व्हेस्टच करणार आहोत इंटिरियर्समध्ये, तर आपण ते वास्तुशास्त्राच्या एवढं प्राचीन काळापासून जे ऋषीमुनींनी लिहिलं होतं, जे प्रूव्हन सायन्स होतं त्या काळात, त्या सायंटिफिक दृष्टिकोनातून जर आपण बनवलं, तर त्या व्यक्तीला त्याचा एक प्रकारचा पॉझिटिव्ह रिझल्ट यायला लागतो घरामध्ये हळूहळू.
हं. हं. हं, हं, हं.
प्लस ह्याच्यामध्ये काय होतं, जसं मी म्हणाले मगाशी, जर वास्तुशास्त्राच्या नियमामध्ये बसण्यासारखं फ्लॅट नाहीये, तर मग आता दुखी होण्यात काही पॉइंट नाहीये.
हं. हं.
आपण आपलं लाईफ तर जगतोय आणि आपला प्रयत्न हाच असतो की बाबा आपल्याला चांगलंच चांगलं लाईफ मिळावं. 5 दिवसाची मेहनत घेतोय तर 10 दिवसाचं फळ मिळावं असं प्रत्येकालाच वाटत असतं.
बरोबर.
मग तेच जर आपण थोडासा वास्तू प्रिन्सिपल्सच्या आधारावरती केलं, तर हे जे सूक्ष्म इफेक्ट आहे किंवा सूक्ष्म परिणाम जो आहे, जो आपल्या लाईफवरती होतो, आपल्या कष्टावरती होतो, तो हळूहळू थोडासा इन्क्रीज होतो.
हं. हं.
म्हणजे चांगल्या प्रकारे इन्क्रीज होतो जर आपण वास्तुशास्त्राच्या प्रिन्सिपलवर इंटिरियर केलं तर बेसिकली.
हं. हं. हं, हं.
म्हणून वास्तू इंटिरियरला आता महत्त्व यायला लागणार पण आणि आता येतंय पण.
हं. हां.
म्हणजे being an interior designer I know की 60-70% क्राऊड आता म्हणतायत की आता वर्क from home आहे, आफ्टर कोरोना ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर मग soothing colour combinations, shapes soothing असतील किंवा कम्फर्टेबल असतील डोळ्यांना, विचारांना, तर काय हरकत आहे करायला बेसिकली.
हां. vastu हां. हं. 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 हं, हं, हं.
म्हणून 60-70% client they are expecting basically की नाही चला आपण करणारच आहोत ना, टाइम, एनर्जी, पैसा इन्व्हेस्टच करणार आहोत ना, तर चला इंटिरियरचे पण स्वतःचे पण काही प्रिन्सिपल्स आहेत, काही मॅथमॅटिक्स आहे, सेम वास्तुशास्त्राचे पण काही मॅथमॅटिक्स आहेत, ते दोन्हीचा संगम करून एकदाचं घर काय ते आपण छान बनवूया, सो that आपण त्याचं फळ घ्यायला मोकळे होऊ बेसिकली.
हं. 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 हं, हं. हां, हां.
सो त्याच्यामध्ये वेगवेगळे पार्ट्स आहेत ज्याच्या थ्रू आपण वास्तुशास्त्राचे नियम इंटिरियर्समध्ये इन्कॉर्पोरेट करू शकतो. सो ते पण आपण नक्कीच बघूयात.
हं, हं. हां, सो इन सिम्पल वर्ड्स, सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर मला असं कळलं की वास्तू इंटिरियर्स म्हणजे काय, की आपल्याला असं वाटतंय की छान घर हवंय, पण त्याचबरोबर आपल्याला कालांतराने ते केल्यानंतर ते आनंदी आणि निरोगी आणि एक असं छान वास्तू आपण आपल्या घरामध्ये जी अनुभवू, जी आपल्या फॅमिलीबरोबर आपल्याला छान त्याच्यात आयुष्य घालवावं.
करेक्ट.
कारण आपण वास्तू काही असं घर किंवा कुठलंही घर म्हणा, आपण असं काही एक महिन्यासाठी किंवा 4 महिन्यासाठी घेत नाही.
नाही.
आपण एखादं घर घेतो ते असं राहतं की आपल्याला आता ह्या घरात राहायचं आहे एक 8-10 वर्ष तरी किंवा 15 वर्ष, 20 वर्ष किंवा 100 वर्ष.
बरोबर. राहायचंय. बरोबर.
त्या हिशोबाने वास्तू इंटिरियर मला असं वाटतं खरंच खूप छान कॉन्सेप्ट आहे, ज्याने आजकालच्या ट्रेंड्सनुसार आपल्याला घर छान सजवताही येईल आणि त्याच्यात प्रसन्नताही तेवढीच इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
So thank you very much, तुम्ही आम्हाला ह्याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलं.
Thank you so much.
Thank you, thank you very much ma'am.
Thank you.
ह्या भागामध्ये आपण वास्तुशास्त्राचे बेसिक प्रिन्सिपल्स काय आहेत, इंटिरियर्सचे बेसिक प्रिन्सिपल्स काय आहेत हे बघून घेतलेले आहेत. आणि आपल्या ह्या भागामध्ये आपल्याला हे कळलेलं आहे की इंटिरियर डिझायनिंग हे काही प्रिन्सिपल्सवरती आहेत. तर पुढील भागामध्ये आपण हे समजून घेऊ की कुठले प्रिन्सिपल्स आहेत, ते काय प्रिन्सिपल आहेत आणि ते प्रिन्सिपल्स आपण कसे आपल्या घरामध्ये इम्प्लिमेंट करू शकतो. त्यासाठी पाहत रहा lokmatbhakti.